नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कृष्णाच्या गमती जमती या चॅनलवरती. आज आपण गेम घेणार आहोत, फॅमिली गेम. आणि गेम खूप सोप्या पद्धतीचा आहे, मी तुम्हाला समजावून सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया गेम मध्ये कोण कोण पार्टिसिपेट आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण आहेत या ठिकाणी मॅडम आहेत. हॅलो.
हॅलो.
या ठिकाणी सुसुबाई आहे. सुसुबाई, से हॅलो.
हॅलो.
राम राम.
राम राम.
नमस्ते.
नमस्ते.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय हिंद.
जय जय भारत.
जय भारत. जय जवान, जय किसान.
जय जवान.
<laughs> भारत माता की जय.
भारत माता की जय.
येळकोट येळकोट. Very good. दुसरी आपली छोटीशी दातपटकी हे कंटेंट आहे. काय नाव तुझं? हा, शौर्या. इकडं आहे शंभू म्युझिक ऑपरेटर, इकडे आहे किसनराव, किसनराव आहे, किसनराव आहे. इकडे आहे राणी. राणी, say hello. And Pooja, Pooja, say hello, say hello, hello. Krishna main, ए तुझा चॅनल आहे तो कुठे? इथं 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 उभा राहा. से हॅलो म्हण.
हॅलो.
तर चला मित्रांनो, गेमचं सगळ्यात पहिल्यांदा स्वरूप समजावून सांगतो तुम्हाला काय आहे ते. तर तुम्ही खाली बघू शकता, या ठिकाणी सगळीकडे फुगे येत, इथं सहा सात फुगे येतात. तर प्रत्येक फुग्यामध्ये मी एक चिठ्ठी लपवून ठेवली या. सगळ्यात पहिल्यांदा आपण फुगा फोडण्यासाठी चान्स देणार आहोत सुसूबाईला. तर सासूबाई, तुम्हाला काय करायचं सांगतो. हे बघा, इकडे जी फुगा आहे का नाही, कुठला पण एक फुगा उचलायचा. तुमच्या मनात सगळे एकाच कलरचे फुगे येत हो.
पांढऱ्या सगळे.
हा, तो फोडायचा.
हा, पाय नका.
पायानं फोडा, ह्याने फोडा, त्याने फोडा, पण फोडा.
हा.
त्याच्यात एक चिठ्ठी निघल. वाचायची चिठ्ठी काय आहे?
वाचता येत नाही आपल्याला.
वाचताच येत नाही. रामकृष्ण हरे.
रामकृष्ण.
हा, जाऊ आपापल्या घरी.
जा आपल्या आपल्या घरी.
बर, मी काय म्हणतोय, हा बर, फोडा. चला फोडा, मी वाचून दाखवतो. हा, कुठला पण घ्या बरं का. परत म्हणतात ते पाया पडा एकदा फुग्याच्या. हा, जय अंबा माय माता. काय करू आता?
बाळा अंबाबाई, जगदंबा माता.
हा, बस बस, फोडा फोडा. ए म्युझिक, फोडा फोडा. ये पुढं. फोडा. कुठं नाही काय? अरे पट्टा, अरे पट्टा. अरे ती पट्टा, मी घेतो या. कुठे गेला? फोडा फोडा फोडा. कुठं नाही काय? सुसुबाई, सगळे कान धरून येत. फुटला फुटला फुटला. थांबा, चिठ्ठी निघाली. येळकोट येळकोट. हे बघा, चिठ्ठी निघाली. कृष्णाचा एक काम करणे. अरे बापरे, कृष्णाचं एक काम करणे.
एक काम.
कृष्णाची एक काम सांगेल ती करायचं. कृष्णा सांग, कृष्णा सांग एक काम करायला. सांग एक काम करायला. काय करायचं सांग. हा? नाचायचं म्हणते या. ए गाणं गाणं गाणं. ए तीस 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 म्युझिक वाढव. रेडी, चलो नाचो. ए, सायलेंट म्युझिक. ए, धडाडंग, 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 धडाडंग लाव की. धडाडंग, धडाडंग. नाचा.
D J S D. D J S D.
bus, okay. बस, ओके. टाळ्या, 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 टाळ्या. खूप मस्त. दुसरा चान्स देणार आहेत आपण ताईंना. तर चला ताई, तुम्ही फुगा निवडा मस्तपैकी. काय पण टास्क येईल, तुम्हाला टास्क कंप्लीट करायचा आहे. Ready, so ready. अरे बापरे, काय मजबूत ताकद आहे.
कुठे?
चिठ्ठी निघालेली आहे. बघूया चिठ्ठी काय आहे. आणि माकड उड्या मारणे, माकड उड्या मारणे. वा वा वा, इकडे बघा, माकड उड्या मारणे असं आलेला आहे. आता मी काय म्हणतोय, माकड कमी हत्ती जास्त दिसतात. आता काय करायचं त्याच्यात? हत्ती उड्या मारणे असं पाहिजे होतं. हत्ती उड्या मारणे. माकडाच्या उड्या सांगतो.
नाचा नाचा, आता आणि नाच.
माकडाच्या उड्या अशा असतात.
नाचा
हा?
नाचा.
Very good. Come on, come on, music, music, music.
A mummy.
Okay, okay. मी पण मारला का? या पटका. हादरलं, हादरलं, हादरलं हे. हा?
मला ते
हा, ओके, व्हेरी गुड. बस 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 बस.
अय, काय म्हणताय?
ए, चल इकडे, तुला गोळा लावूया. चला तर मॅडमनी ह्या खेळाला खूप प्रतिसाद दिला आणि दोन उड्या मारून दाखवल्या, त्याबद्दल धन्यवाद. तर चला आता आपण पुढचा फुगा उचलायला सांगूया पूजाला. या पूजा, फुगा उचल, चल कुठला तरी. Come on fast, come on fast. चल फोड फुगा. तुझ्या गावात यू कसला फोडला फुगा बाई, त्या नवऱ्याला धुल्यावाने. हा? पीठ तोंडाला लावणे. अरे वा, पोराने पीठ पण बघा तयार केलं. हा, ये, ए, ला, ए, ए.
ओय. हाताने लाव ए, हाताने हाताने लाव.
सोड सोड, एक मिनिट थांब थांब थांब.
लाव. इकडं मी लाव.
या ठिकाणी पूजाच्या तोंडाला आपण मेकअप केलेला आहे. जर वेळ माझा 2-4 हजार मेकअपला घालवती, आज बिना रुपयाचा खर्चाचा मेकअप झालेला आहे तिचा.
आणि पूजा तो thank you, जा तोंड खंगून ये बाथरूम मध्ये. आता तीन फुगं राहिलेत आणि आपल्याकडे खिलाडी भरपूर आहेत. आता पुढचा खिलाडी घेणार आहे आपण. आपल्या बारामती तालुक्याची आणबान शान हीच आपली अशी राणीची, राणीचा मान, राणी मान दिसत नाही तिची. तर चला राणी इकडे या. कुठला पण तीन पैकी फुगा निवड.
ते वर पाया पडते.
हा, जय मरी आहे माता, काय करू आता, काय पण कर. हा, एकच फुगा, तू फुगा काय कर, फुग्या बस बरं, कुठलाच पाहिजे फुगा, तू बसून फोड फुगा बसून.
ऐक, आपलं 10, 10, 20, 30, 40 कर आपलं.
बरं बरं, एक हत्ती, हत्तीचा पाहिजे असा फरशी फुटा. हा, okay, very good very good.
दोन चिट्टी कुठे बघा.
गोली गोली गोली, चिट्टी चिट्टी, अयो
मी थांबा. बिस्कुट खाणे.
बिस्किट खाणे.
खाऊन दाखवायचंय.
हा, नाही नाही, चांगलं चांगलं, मी काढल्यात मान. हे नाही, काय ते सांगते नाही ग, खरंच शपथ नाही, शपथ माझ्या मोबाईल शपथ नाही, रात्री डिस्प्ले जाईल.
खरंच खरंच.
हा हा ठीक आहे, बिस्किट खाणे. पण हे जरा अन्याय झाला राणीवरती, काहीतरी वेगळं पाहिजे होतं राव. ए येणार जरा चांगलं यायचं असतं ते काहीतरी. तर चला मित्रांनो, पुढचे दोन बॉल राहिलेले आहेत आपल्याकडे फुगे, आणि दोन कृष्ण एक राहिलाय आणि किसन एक रावला.
आणि तुम्ही स्वतः नाही, तुम्ही स्वतः नाही नाही काय नाही
किसन जा, पहिला किसन राव.
नाही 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 नको मोबाईल
हा
हा.
मला
तर हा घे, चल घे, जा फोड फोड फुगा फोड, बस त्याच्यावर, बस त्याच्यावर, बस, फोड फुगा, सासूबाई फोड आहे.
बस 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 बस
बस की, बस की. ए तो नव्हता त्याचा फुगा फोडायचा.
ते तासभर.
10 उड्या मारणे. काय बारक्या पोरांनी गेम 10 उड्या मारणे. चल 10 उड्या मारायच्या, चल लवकर पटकीनं. रेडी? ए कृष्णा चुकी करू नको, तू माझ्या संग मार. चला कमान फास्ट. रेडी रेडी, मी पण मारतोय की. ए हट. पळून गेला. चल चल, शेवटचा बघू काय तुझ्या नशिबात आहे.
काय मला माहिती काय
हा, शेवटचा फुगा आहे आणि बघूया काय किसनरावच्या नशिबात आहे. लगीन तर नाही, आपलं लगीन आहे. हा, फोडा.
हा.
मी सांगतो की ह्याच्यामध्ये काय आहे, मिरच्या खायचं तर शेवटचा फुगा, शेवटचा फुगा ही.
हा, काय सांग? नाही रे, तोच केल्यात काय?
मग काय केलं?
दाखव बरं, फोड बरं. ओके, व्हेरी गुड. चिठ्ठी उचल.
मिरच्या खाणे. एकाला सन्मानाने दोन चार मिरच्या द्या, चला.
शेवटचं मला माहिती तो काय आहे.
हा. चला, सन्मानाने दोन मिरच्या खाऊन दाखवा. हा.
ए, माग नाही, कॅमेरा माग नाही.
ए, किसन,
ले तिकडे सर, सोड तिकडे.
तिकड तिकडे पाणी नाही, काय नाही, तिकडे काय आहे?
पाणी कुठे या?
तिकडे पाणी असतं. फायनली मित्रांनो, गेम संपलेला आहे आणि गेम कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा.
मला एक नंबर भेटला टास्क.
तर याच्यामध्ये तुम्हाला कोणाचं बक्षीस किंवा कोणाची सजा यामध्ये आवडली तुम्हाला? मला तर पूजाचं आणि मॅडमचं या दोघांचं जरा बेटर वाटलं. सासूबाईचं एवढं काय, सासूबाईला बेस्ट, राणीचं काय बिस्किट खाऊ ती नुसतं खादाडी या. आणि किसन रावने काय चिटिंग केली नाही खाल्ली, तुमच्या देखता नाही खाल्ली आणि ह्याने पण चिटिंग केली आपल्या कृष्णाने.
मिरची खाल्ली मी एक.
सो चला, नेक्स्ट गेम कोणता घेऊ एखादा, मला जरा भारी सुचवा फॅमिली गेम आणि नंतर करूया व्हिडिओ. सो चला, बाय बाय, बाय बाय कर पिऊ, कॅमेराला बाय बाय कर, बाय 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 बाय. चल, सगळ्यांचं बाय बाय घ्या. Pooja bye bye
Bye bye. Good night पण.
Bye bye, good night.
bye bye. हा कॅमेरा येईल.
जय महाराष्ट्र, जय
राम राम,
जय महाराष्ट्र,
महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हा, येळकोट येळकोट
येळकोट येळकोट.
एक.
आंबाबाईच्या नावानं.
जय जगदंबा माता की जय.
काय करू आता? चला जेवायचं ना आता.
काय करू आता? जेवायला आता.
बया, चला, बाय बाय, गुड नाईट.
माझा टास्क मला खूप आवडलं.